गुड मॉर्निंग मित्रांनो, आता सकाळी उठलोय मी. आता मस्तपैकी दात वगैरे घासतो. आता आमच्या कुत्र्याला भाकर टाकायला लागलो मी. ये ना इकडे, धर. छम्या दूध प्यायला लागलाय. छम्याला आणखी दूध द्यावं लागते.
उगं थोडं टाक, पेत नाही ते लई चोक ट्रक तीन ट्रक नुसती तलकी असते.
ए टायगर, इकडे बघ. टायगर, इकडे बघ टायगर. आमचं पिलू तर निसता आता पिण्यामध्ये, दूध पिण्यामध्ये व्यस्त आहे.
चव लागते. तुम्हाला चोळून देते का?
पिलं का दूध?
पुढं पिलं का?
पिलं. छम्या कुठला? जेवण झालं की नुसतं खाऊ वाटते ह्याला. खा खा. ए छम्या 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 छम्या. मस्त चव वाटते ह्याला. नुसतं खेळू वाटते नाही. आता मस्तपैकी फ्रेश वगैरे झालोय. इकडे बघू शकता तुम्ही आपलं घर, निसर्गरम्य वातावरण, एक नंबर वातावरण आहे. आता तुम्हाला दाखवतो आमच्या इथं हे म्हणून गोटा वगैरे दाखवतो तुम्हाला आमचा. हे बघा, हे आमचं गोठा आहे. हे ड्रम गोठा वगैरे इथे आहे. असा पूर्ण गोठा आहे. हे धान्य वगैरे ठेवलेलं आहे इथं आणि इथं मध्ये त्यांच्यासाठी स्टोरेज वगैरे ठेवलेलं आहे. हे आमचं कुत्रं, हे गांड, हे आमच्या म्हशी आहेत, हे आमचं वासरू, आमच्या हौदाचे टँक. आमच्या म्हशीचं खूप दुखायले, काय झालं की खाली टाकून बसली मान. बाहेर आमच्या गाई बांधलेल्या असतात. हे बघा, हे आमच्या गाई आहेत. इकडे पण हौद आहेत, इकडे पण हौद आहेत. हे आमचे गाय आहेत. ही पांढरी गाय आणि ही गीर गाय. दोघं जण दोघी बी चरायला लागल्यात. हिला वाटायला काही टाकतो काही की, मी हिला काही टाकत नाही. तुम्हाला माहिती आहे की हे झाड कशाचं आहे? हे रामफळ. हे रामफळ रेअरली असते. ह्याला फळ पण लागलेले आहेत. हे बघा, हे रामफळ तुमच्याकडे आहे का? कमेंट करून सांगा नक्की.
आणि पुढे एक कलमी आंब्याचं झाड. हे आंबे आहेत जे कलमी आहेत, भरपूर आहे आपले. हे सिंपल आंबे आहेत. हे घरापुढचा व्ह्यू आहे आपल्या. हे पूर्ण घर आहे आपलं.
नाही.
हे आपले शेत आहे. इथं जिथपर्यंत नजर जाईल तिथं आपलंच आहे. विषय असा झालेला आहे आता दुष्काळामुळं नाही का, दुष्काळामुळं ऊस वगैरे मोडलेला आहे, कारण पाऊसच पडलेला नाही. आमचा रानातला देव. आमच्या फक्त बोरला पाणी, विहीर कोरडी पडलेली. आता नाही का मला नारळ खाऊ वाटायले होते, मग मी आता नारळ काढायचा विचार केलाय. तर नारळ दिसायला लागलेत मस्तपैकी. आता वर चढतो आणि काढतो नारळ. नारळ काढली, आता मस्तपैकी सोलतो, नारळ पाणी पितो, नारळ खातो. आपल्या इथं आता नारळ वगैरे काढलेले. आता आपण आपल्या इथं देव आहे, तिथं नारळ वगैरे फोडू मस्तपैकी. हे बघा मित्रांनो, हे नारळ आहे. हे नारळामध्ये मलई आहे. आता पाणी तर आपण पिलेलं आहे नारळाचं, देवाला फोडलं होतं. हे जे कवळं नारळ असते त्याच्यामध्ये ही मलई असते. हे मलई खायची, एक नंबर लागते. तुम्ही खाल्ली कधी? कमेंट करून सांगा आपल्याला. चला बाय बाय. आई कुरवड दे ना.
थांब की देते. बरे.
हे आल्या आता आपल्या कुरवड्या. कुरवड्या म्हणजे सुख. मस्त पैकी खायच्या आणि निवांत राहायचं. मित्रांनो, आजचा दिवस असते गावाकडला. तर आवडला असल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आमच्या आजीची जप आजी करायला लागली. आजी 5 कोटी जप झाल्यानंतर आपल्याला फॉर्च्युनर घ्यायची बघ.